बातमी नाशिकमधून आहे. खरं तर गेली काही दिवस नाशिकमधली परिस्थिती गंभीर बनली होती, पण त्यानंतर आता ही परिस्थिती पूर्वपदावर येताना पाहायला मिळते. नाशिकमध्ये आज दुपारी 1 वाजल्यानंतर इंटरनेट सेवा सुरू होणार आहे. जवळपास 6 दिवस ही सगळी सेवा बंद होती. सागर वैद्य आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सागर, आता पूर्णपणे परिस्थिती निवळली असं म्हणावं लागेल का?
नक्कीच विलास, कारण काल आपण बघितलं की 4 ते 5 दिवसानंतर जवळजवळ बसेस ज्या आहेत, ST buses, शहर बस वाहतूक सेवा आणि इतर बस सेवा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या होत्या. मोठ्या प्रमाणावर जनजीवन जे आहे ते सुरळीत होताना आता पाहायला मिळते आणि त्याच्यामुळे नाशिकचे पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी आता माहिती दिलेली आहे की आज दुपारी 1 वाजेनंतर टप्प्याटप्प्याने सर्व कंपन्यांच्या ज्या इंटरनेट सेवा आहेत त्या पूर्ववत सुरू केल्या जातील. खरं तर फार मोठ्या प्रमाणावर अफवा पसरवल्या गेल्या होत्या आणि त्याच्यामुळे नाशिकमध्ये हिंसाचार वाढलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवर हा सगळा निर्णय घेण्यात आलेला होता. सुदैवाने जर इंटरनेट सुरू झाल्यानंतर कुठल्याही पद्धतीच्या नव्याने अफवा जर पसरवल्या गेल्या नाही तर ही सेवा पूर्ववत केली जाईल, अन्यथा जर संध्याकाळनंतर याचे चुकीचे पडसाद उमटताना दिसते तर पुन्हा एकदा सेवा बंद सुद्धा होऊ शकते. परंतु असं होणार नाही अशी आता अपेक्षा आहे, कारण गाव अतिशय व्यवस्थित सुरू झालेलं आहे, दैनंदिन जीवन लोकांचं व्यवस्थित सुरू झालंय, व्यापारी बाजारपेठा वगैरे इतर सगळे व्यवस्था ज्या आहेत त्या सुरू झाल्या आहेत. त्याच्यामुळे आज दुपारी 1 नंतर इंटरनेट सेवा जी आहे ती सुरू करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. विलास,
धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.